नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गेले काही दिवसांपूर्वी आपण सोनवली परिसरामध्ये स्मशानभूमीची असलेली अवस्था तुमच्या सगळ्यांपुढे लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आज काही दिवस झालेले आहे त्या लाईव्ह प्रदर्शित केल्याच्या नंतर, मात्र तरी सुद्धा आता इथली परिस्थिती जर तुम्ही बघत असाल तर जशाच तशी आहे. त्या लाईव्ह मध्ये मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी फोनद्वारे सांगितलं होतं की 8 दिवसांमध्ये जे आहे या स्मशानभूमीचं काम हाती घेतले जाणार आहे आणि त्या कामाला देखील सुरुवात केली जाणार आहे. मात्र आताची जर परिस्थिती तुम्ही बघत असाल तर जशाच तसं आहे, या ठिकाणी काही बदल झालेला आपल्याला दिसत नाहीये. परंतु त्याचबरोबर जे आहे याच परिसरामध्ये येण्यासाठीचा जो रस्ता आहे, या स्मशानभूमीपर्यंत पोहोचण्याचा जो रस्ता आहे त्याची अतिशय बिकट अवस्था झालेली होती आणि ती देखील आपण लाईव्ह मध्ये दाखवली होती. मात्र आता हा जो रस्ता आहे या रस्त्याचं काम करण्याचं हाती घेण्यात आलेलं आहे आणि हे काम जे आहे आमदार किसन कथोरे यांच्या अंतर्गत होत आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आता समाजसेवक जयेश सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार सर, काय माहिती द्याल, काय बोलू?
हा नमस्कार. आपले मुख्याधिकारी साहेब यांच्याशी आपली 5 तारखेला बोलणं झालं होतं या समस्येविषयी. त्याच्यावर 8 दिवसानंतर कारवाई करण्याचे आश्वासन दिलं होतं. त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. तुम्ही फक्त तिथली माती काढले, बाकी काही केलं नाही. इथे साधी पावडर पण मारता नाही आली त्यांना. आणि डागडुजी करू असं आश्वासन दिलं होतं, मग काय डागडुजी केली तुम्ही? आणि संबंधित पूर्ण इन्फॉर्मेशन देतो मी. आता माझ्या हातात जो कागद आहे, स्मशानभूमीसाठी माझे मामा शरद माली यांनी ऍप्लिकेशन दिलं होतं 2021 साली. 21 साली जेव्हा ऍप्लिकेशन दिलं होतं तेव्हा गावातल्या प्रत्येक व्यक्ती म्हणजे प्रत्येक जो मुख्य कुटुंब म्हणतात त्या कुटुंबातल्या एका व्यक्तीची सही घेतली होती. त्याच्यात आदिवासी समाजातल्या लोकांची पण सही आहे याच्यावर पाहिलं तर. हे पूर्ण कागदपत्र नगर परिषदमध्ये भेटून जातील. आणि मुख्य म्हणजे दुःखाची बाब अशी आहे का माझे मामा जे वारले शंकर माली यांची सुद्धा याच्यावर सही आहे, तुम्ही दाखवू शकता, शंकर माली. आणि 2021 नाही हे रिसिव्ह लेटर आहे. त्याच्यानंतर 2023 मध्ये 25 लाख रुपये मंजूर केले नगरपंचायत कडून, नगर परिषद कडून. मग त्याच्यावर का काम झालं नाही? 25 लाखात यांचं म्हणणं होतं स्मशानभूमी बांधून होणार नाही. गरजू लोकांना 1,40,000 रुपये देऊन जर साधं आपलं जर एखाद्या योजनेतून घरकुल योजना दिली जाते विविध योजनांच्या माध्यमातून, तर स्मशानभूमीला 25 लाख रुपये कमी पडतात. मग ते पैसे नक्की यांना खायला पाहिजे होते का स्मशानभूमी साठी पाहिजे होते, हा मुख्य प्रश्न उपस्थित होतोय. आणि त्यानंतर पाहू शकता आपण 25 लाख रुपये जे मंजूर झाले होते त्याचा सुद्धा कागद माझ्याकडे आहे. आणि स्वतःच्या नावाचा गाजावाजा करण्यासाठी यांनी काय केलं, पुण्यनगरीला बातमी दिली होती.
आता 25 लाखाचं काय झालं हा संशोधनाचा विषय, आपण नक्की 100% याचा तपास घेऊ.
25 लाख गेले कुठे?
2025 मार्चमध्ये याच्याविषयी माहिती आली का 1 कोटीचा निधी नगरविकास मंत्र्यांकडून मंजूर झाला आहे. 1 कोटीचा निधी मंजूर होऊन जर अद्याप कामाला सुरुवात होत नाही, मग नक्की अडकलंय कुठे हे काम? एखाद्याच्या टक्केवारीच्या नादात अडकलेलं आहे का? गावाचं नुकसान केलं जातंय का? गावकऱ्यांचा विरोध आहे असं दाखवलं जातंय प्रत्यक्षात, परंतु गावकरी सोबत आहेत, कोणाचाही विरोध नाही. तुम्ही गावातही जाऊन सर्च करू शकता. याचं टेंडर जून मध्ये झालेलं आहे. MK एंटरप्राइजेस.
गावकऱ्यांचा विरोध कसा असेल सर? गावकऱ्यांचेच हाल होता इथे, गावकऱ्यांच्याच पैसे.
हो हो, पण त्यांचं दाखवण्याचा विरोधाभास तसा एका गावकरी विरोध करतात. SK enterprises म्हणून ही जी कंपनी आहे तिच्या नावाने टेंडर पण झालेलं आहे. मग डागडुजीची जी जबाबदारी होती ती एकतर त्या कंपनीची होती किंवा नगर परिषदेची होती किंवा त्यांनी आदेश द्यायचे होते डागडुजीचे.
सर, लाईव्ह मध्ये मुख्याधिकारी मारुती गायकवाड बोलले होते की 8 दिवसात काम चालू होईल. 8 दिवसांच्या वर टाइम झालेला आहे. मग तुम्ही त्यांना पत्रव्यवहार केला किंवा
आता नगरपालिकेवर जो काही मोर्चा न्यायचा ना गावकऱ्यांसोबत, तो 100% नेण्याची प्लॅनिंग माझी चालू आहे ना. संबंधित गावकऱ्यांसोबत बोलणं करतोय, याच्यावर त्यांना उत्तर भेटणार 100% मोर्चाच्या. हे बघा, आमदार साहेबांना मी याच्याविषयी माहिती दिली होती. आमदार साहेबांनी 5 तारखेचा कॉल झाल्यानंतर 8 तारखेला नगर परिषदेच्या खणखणीत जी कानाखाली मारायची ना पत्राद्वारे, ती मारलेली आहे. हे उत्तर आहे. तुम्ही जर पैसे येऊन टेंडर प्रोसेस होऊन काम का काय होत नाही? आणि अख्खी मुख्य आणखी एक विषय राहिला की जागेचा अभाव आहे असं सांगितलं जात आहे. जागेचा अभाव आहे तर हा काय, ही 36 गुंठेची जागा आहे स्मशानभूमीसाठी, याच्यावर पण होऊ शकते. सर्व गोष्टी असून सुद्धा जाणीवपूर्वक अडथळे निर्माण केले जातात. यांच्या टक्केवारीच्या राजकारणामुळे हे अडून राहिलेलं आहे, माझा आरोप आहे आणि मी हे कागदपत्राद्वारे सिद्ध पण करतोय. आता हे नारेल फोडायला येणार, यांना मिरच्या झोंबलेल्या आहेत ज्या झोंबायच्या त्या, परंतु तुमच्या नालायक राजकारणामुळे लोकांचे हाल होतात, त्याच्याकडे लक्ष द्या ना. यांना फक्त नगर परिषदा जिंकायच्या आहेत, नगर परिषदेच्या तोंडावर उद्घाटन करायचे आहेत, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आमदार साहेबांनी जो शब्द दिला होता ना रस्त्याचं काम, ते रस्त्याचं काम पण चालू झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता पुढे जाऊन.
तर आता हा संपूर्ण तिथपर्यंत रस्ता बनतो आहे का?
हो, पूर्ण रस्ता बनणार आहे.
अजून माहिती द्याल काही? गावकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, काय माहिती द्याल?
माझे काका जे 5 तारखेला वारले, त्याच्यानंतर मुख्य अधिकाऱ्यांना लाईव्ह कॉल केलं होतं. ते आश्वासन दिलं होतं का 8 दिवसात आम्ही पूर्ण डागडुगी करून देऊ, पण 8 दिवसात पूर्ण पुन्हा एकदा मयत झालं. जे आदिवासी महिला इथे मृत्यू झाली तिची पण सेम अवस्था झाली, पण ते 8 दिवसात काहीच केलेलं नाही, याचा आम्ही निषेध करत आहे.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण बघत असाल हा रस्ता जो आहे आता बनण्यासाठी सुरुवात काम हाती घेण्यात आलेला आहे. मात्र स्मशानभूमीचं काम अद्यापही तसंच आहे आणि या परिसरामध्ये सोनवली गावामध्ये जर एखाद्याची मयत झाली तर त्यांना अजूनही स्वखर्चाने जे आहे ते प्रेत जाळावं लागतं.
स्वखर्चाने लाकडं आणावे लागतात आणि स्वखर्चाने जे आहे पुढची जी विधी असेल ती करावी लागते. मात्र अजूनही अद्यापही या गोष्टींकडे कोणीही लक्ष देत नाहीये. मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिलेला शब्द जो आहे तो देखील त्यांनी पूर्ण केला नाही. लाईव्ह मध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 8 दिवसात हे काम हाती घेऊ, मात्र अद्यापही या ठिकाणी कोणीही आलेलं नाहीये असं या ठिकाणी गावकऱ्यांचं म्हणणं आहे, समाजसेवक जयेश सर यांचं म्हणणं आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीचं धन्यवाद.